नमस्कार, ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 जून 2016 TET याबाबतचा अनिवार्य करण्याबाबतचा जो शासन निर्णय आहे तो काय आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती असेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते आठवी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत. तर हा जो शासन निर्णय आहे हा 30 जून 2016 या रोजीचा आहे. तर या प्रस्तावनामध्ये काय दिलेलं आहे बघा, तर केंद्र शासनाच्या बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009ची अंमलबजावणी राज्यात 1 एप्रिल 2010पासून सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाने दिनांक 31 मार्च 2010च्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्रता व सेवाशर्ती ठरवण्यासाठी कलम 23नुसार राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद यांना शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद यांनी 23 ऑगस्ट 2010 व दिनांक ते 29 जुलै 2011च्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षकांकरिता इयत्ता पहिली ते आठवी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET अनिवार्य केली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2013 अन्वये राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व प्राथमिक शिक्षकांकरिता किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केली आहे. सदर शासन निर्णयान्वये शिक्षक पात्रता परीक्षेबाबत निर्देश देऊनही राज्यात नियुक्त प्राथमिक शिक्षकांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण नसल्याचे दिसून आले आहे. तसेच सदर शासन निर्णयापूर्वी कार्यरत शिक्षकांनाही शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण करण्याबाबत निर्देशित करूनही त्याची अंमलबजावणीबाबत साशंकता आढळून येते. यास्तव प्रस्तुत शासन परिपत्रकान्वये शासन पुढीलप्रमाणे निर्देशित करीत आहे. तर बघा, इथे बघण्यासारखी गोष्ट म्हणजे हा शासन निर्णय जो आहे हा 13 फेब्रुवारी 2013 या रोजीचा आहे. परंतु इथे काय म्हटलेलं आहे बघा, तर शासन निर्णयापूर्वी कार्यरत शिक्षकांनाही शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करण्याबाबत निर्देशित केलेले आहे असे इथे म्हटलेले आहे. त्यामुळे जरी 13 फेब्रुवारी 2013 या रोजी हा शासन निर्णय आलेला असेल तरीसुद्धा त्याआधी जे शिक्षक असतील त्यांनासुद्धा ही शिक्षक पात्रता परीक्षा इथे अनिवार्य करण्याबाबत आपल्याला इथे यांनी आदेशित केलेले असल्याचे दिसून येते. तर आता याचा अर्थ काय, हा नेमका आपल्याला आपला जो आता राज्य शासनाचा जे काही आपलं मार्गदर्शक सूचना येणार आहे त्यावरच आपल्याला इथे कळणार आहे. तर बघा, शासन परिपत्रक राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्तीसमयी शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2013 अन्वये केंद्र शासनाने निर्देशित केल्यानुसार किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता परीक्षा धारण करणाऱ्या उमेदवारांनाच नियुक्त करण्यात यावे. म्हणजे 13 फेब्रुवारी नंतर जे काही नियुक्ती आहे ते नियुक्ती तर हे TET धारण जे केलेले असतील त्यांनाच करण्यात यावे असे तिथे दिलेले आहे. तसेच शासन निर्णय दिनांक 13/12/2013 ते आजपर्यंत म्हणजे 30 जून 2016पर्यंत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये नियुक्त झालेल्या प्राथमिक शिक्षकांपैकी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारांनी शिक्षक पात्रता परीक्षा प्रथम 3 संधीत उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील असे इथे नमूद केलेले आपल्याला इथे दिसते की प्रथम जे आहे त्या 3 संधींमध्ये त्यांनी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. म्हणजे 13/12/2013 ते आजपर्यंत म्हणजे 30 जून 2016पर्यंत असे तिथे नमूद करण्यात आलेले होते. सदर शिक्षक पात्रता परीक्षा 3 संधीत उत्तीर्ण न झाल्यास त्यांच्या सेवा समाप्त करण्यात याव्यात. बघा, आणि आता जे आपल्या कोर्टाने सुद्धा इथे सांगितलेलं आहे की 2 वर्षामध्ये जर आपण TET पात्र परीक्षा ही पास नाही झालो तर आपल्यासुद्धा सेवा ह्या समाप्त करण्यात येतील, अशा प्रकारचे आदेश हे सुप्रीम कोर्टाने इथे दिलेले आहेत. तसेच यापुढे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्तीसमयी इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांचीच निवड करण्यात यावी. या प्रकारे उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदरपद कंत्राटी स्वरूपात शैक्षणिक सत्र समाप्त होईपर्यंत भरण्यात यावे. अशा प्रकारे नियुक्त कंत्राटी शिक्षकास शासनाकडून कोणतेही आर्थिक अनुदान अथवा सेवाविषयक लाभ मिळणार नसून त्यांच्या सेवा आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन सत्र समाप्तीपर्यंत कंत्राटी स्वरूपात भरण्यात यावे. परंतु इथे कंत्राटी स्वरूपात भरायचं आहे, परंतु इथे बघा काय दिलेलं आहे, तर कंत्राटी नियुक्तीवरील वेतनाचा खर्च संबंधित संस्थेने स्वनिधीतून भागवावा असे इथे नमूद करण्यात आलेले होते. परंतु शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारा प्राथमिक शिक्षक आणि सेवक पदावर नियुक्ती देण्यात येऊ नये. परंतु म्हणजे इथे कंत्राटी पद्धतीने भरण्यास मान्यता दिलेली आहे, परंतु जर TET उत्तीर्ण नसेल तर त्याला शिक्षण सेवक पदावर नियुक्ती देण्यात येऊ नये असे स्पष्ट इथे शासन निर्णयामध्ये इथे आपल्याला नमूद केलेले दिसत आहे. तर आता जो 1 सप्टेंबर 2025 रोजी जे सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आलेला आहे, तर त्यानुसार आता आपला राज्य शासन याबाबत काय मार्गदर्शक सूचना तयार करते यावर सर्व शिक्षकांचं इथे लक्ष लागून आहे. तर हा जो शासन निर्णय होता हा 30 जून 2016 रोजीचा होता. यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला की 30 जून 2016 रोजी काय अनिवार्य केलेले होते TET बाबत हे आपल्याला इथे स्पष्ट व्हावे याबाबतच आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण आहे. तर व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करा व शेअर करावा. धन्यवाद.